नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील भीम आर्मीच्या संपर्क कार्यालयात भीम आर्मीच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी महबूब शेख यांची निवड केल्याबद्दल त्यांचा भीम आर्मी परभणी कार्यालयात भव्य सत्कार करण्यात आला. भीम आर्मीच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी महबूब शेख यांची निवड महाराष्ट्र अध्यक्ष सीतारामजी गंगावणे तथा मराठवाडा अध्यक्ष विनोद कोल्हे यांनी केली. नियुक्ती झाल्याबद्दल महबूब शेख यांचा सत्कार भीम आर्मीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते, नांदेड महासचिव भीमराव हैबते, परभणी जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे उर्फ हंडोरे सहित मित्रमंडळ विकास सदावर्ते, किरण मोरे, विनोद भराडे, भीमराव पोळे आदी उपस्थित होते. पत्रकार महबूब शेख यांची निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
जय भीम. सुरुवातीपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने मी प्रभावित आहे आणि मागील 10 ते 15 वर्षापासून आंबेडकर चळवळीच्या कार्यामध्ये माझा सहभाग असतो. तर आज भीम आर्मीच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आली आणि पुढे भविष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन मी अन्याय अत्याचाराविरोधात एक लढ्यात भीम सैनिक म्हणून सदैव लढा देत राहणार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.